प्रभाकर तुकाराम खाडे. राहणार लाखेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर, तुमच्या लाखेवाडी या गावामध्ये पंतप्रधान आवास योजने टप्पा 2 यामधून लाखेवाडी गावामध्ये काही घरकुल मंजूर झालेले आहेत, तर त्या घरकुलाच्या यादी संदर्भात काय सांगाल?
त्या यादीच्या संदर्भामध्ये मी त्या यादीचं अवलोकन केलं असता माझ्या असं निदर्शनाला आलेलं आहे की यादीतील अनुक्रमांक 6 बाळासाहेब तुकाराम रसाळ हे मयत असून त्यांच्या नावे 25,000चा पहिला हप्ता बेकायदेशीरपणाने त्यांच्या अकाउंटला जमा दिलेला आहे. तसेच अनुक्रमांक 13ला दिनेश शशिकांत इंगळे हे सुद्धा मयत असून त्यांच्या नावावर 15,000 रुपयाचा हप्ता जमा केलेला आहे. त्याचप्रमाणे अनुक्रमांक 33ला सुभेदार रामा खुरंगे हे सुद्धा मयत असून त्यांच्या नावे 15,000चा हप्ता बेकायदेशीरपणाने शासनाने जमा केलेला आहे. अनुक्रमांक 37ला, अनुक्रमांक 44ला हरुबाई शंकर खरमाटे यासुद्धा मयत असून यांच्या नावे सुद्धा 15,000 रुपयाचा हप्ता बेकायदेशीरपणाने शासनाने जमा केलेला आहे. तर या बाबतीत मला असं म्हणायचं आहे की बाबा, जे गरजू लोक आहेत, गरजू लाभार्थी आहेत, अशा गरजू लोकांना घरकुलं देण्याच्या ऐवजी ग्रामपंचायतीच्या सरपंचाने बेजबाबदारपणाने मयत लोकांना पक्की घरं असताना, मयत लोकांना सुद्धा पक्की घरं असताना त्यांच्या नावे बेकायदेशीरपणाने हप्ते काढलेले आहेत. आणि या 90 लोकांना वाटप केलेल्या घरकुलापैकी जवळजवळ 22च लोक यातले पात्र आहेत आणि इतर जे उरलेले आहेत ते सगळेचे सगळे अपात्र आहेत. या सगळ्या लोकांना RCC मध्ये बांधकाम असलेली घरे आहेत.
म्हणजे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी
मोठ्या प्रमाणात हे श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे 4 चाकी गाड्या आहेत, 2 चाकी गाड्या आहेत, हे सदन शेतकरी आहेत,
त्यांना आवश्यकता नाहीये.
हे सगळे शेतकरी आहेत आणि अशा लोकांना जे गरजू आहेत त्या गरजूंना दिले नाही. आता उदाहरणार्थ या यादीमध्ये अनुक्रमांक 61ला नंदाबाई नागनाथ अलबत म्हणून एक भगिनी आहे. त्या भगिनीला अत्यंत गरज आहे घराची. आज तिचं मात्र अपात्र म्हणून घरकुलामध्ये या यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि खरी पात्र तर तीच आहे. मग अशा पात्र लोकांना जाणीवपूर्वक सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांनी या लाभापासून वंचित ठेवलेलं आहे आणि ज्यांना गरज नाही अशा लोकांना उद्या भविष्यामध्ये या लोकांकडूनच आपल्याला फक्त मतदान मिळू शकतं.
ग्रामसेवक
या अनुषंगाने या अशा गरजू लोकांना बाजूला ठेवून गैरगरजू लोकांना, ज्यांच्याकडं पक्की घरं आहेत, राहण्याची सोय आहे, अशा लोकांना घरकुलाचं वाटप करून पहिल्या हप्त्याचं वितरण बेकायदेशीरपणाने झालेलं आहे.
झालेलं आहे.
ते वितरण शासनाने रद्द करावं आणि पुन्हा फेर सर्वे करून गरजू लाभार्थींचा शोध घेऊन अशा गरजू लाभार्थींना घरकुलाचं वाटप करावं, अशी शासनाला लाखेवाडी गावच्या सर्व जनतेच्या वतीने एक नम्रतेची विनंती आहे.
फेर सर्वे गरजू हा विनंती.
चला.
या चालू यादीतील 22 लाभार्थी वगळता इतर जे आहेत लाभार्थी, त्या लाभार्थींना पहिले घरकुलाचे लाभ मिळालेले असताना सुद्धा त्यांच्यात फक्त नावात बदल करून फॅमिलीतले दुसरं नाव घेऊन त्यांना लाभ देण्याचा विनाकारण हा केविलवाना प्रयत्न सरपंचांनी केलेला आहे, सरपंच ग्रामसेवक यांनी केलेला आहे. तर तो प्रयत्न शासनाने हाणून पाडून शासनाने स्पेशल समिती नेमून याची पुन्हा फेर सर्वे करावा आणि ही पहिली यादी रद्द करावी आणि फेर सर्वे करून गरजू लाभार्थींची निवड करावी आणि गरजू लाभार्थींना शासनाच्या अनुदानाचा फायदा मिळवून द्यावा.
गरजूंना वंचितांना, गरजूंना वंचितांना.
हा हा गरजू आणि वंचितांना त्याचा लाभ मिळवून द्यावा, एवढीच विनंती आहे ग्रामस्थांच्या वतीने.
ठीक. हां.
नागनाथ लक्ष्मण आलबत, लाखेवाडी.
बर.
2021ला घरकुल पहिला हप्ता मला दिलाय.
बर.
त्याच्यानंतर काय हप्ता दिला नाही. ते म्हणते तुमचं असं जागे अभावी असं हे होतंय, फॉरेस्ट येतंय, अमकं येतंय, तमकं येतंय, चाललंय त्यांचं.
बर.
मग आता आम्हाला राहायला जागाच नाही ना दुसरीकडे कुठं.
दुसरीकडे तुम्हाला जागेचा पर्याय उपलब्ध.
इथं दुसरीकडे फॉरेस्टमध्ये घरकुल दुसऱ्याला दिलंय का?
दुसरे दिलेले आहेत की पहिले.
हा,
फॉरेस्टच्या जागेमध्ये घरकुल कोणा दुसऱ्याला दिलेलं आहे का लाखेवाडी गावात?
पहिले आहेत की 50-55 घरकुलं झालेले आहेत पहिले.
आहेत.
पहिली 50 ते 55 घरकुल फॉरेस्टात
फॉरेस्टमध्ये झालेले आहे.
झालेले.
बांधण्यात आलेले आहेत, बरोबर.
हो.
परंतु तुम्हालाच 2021 2021मध्ये जे घरकुल मंजूर झालं ते फॉरेस्टात बांधण्यात तुम्हाला मनाई केली ग्रामपंचायतने लाखेवाडीच्या.
मनाई केले. हां, ग्रामपंचायतने. हां
मग आता तुम्ही जे हे समोरचं दिसतंय
हां
ह्याला काय म्हणतात?
फाउंडेशन.
फाउंडेशन.
हां.
तर ते फाउंडेशन तुम्ही पदर पैशाने बांधलं का?
पहिले 15,000 त्यांचं मिळलं होतं. त्या 15,000 अधिक आम्ही 15,000 टाकून 30,000
बर
ती बनवून घेतलं.
फाउंडेशन बनवून घेतलं.
बर. आता त्याच्यानंतर आता मग तो तुम्ही विचारणा केली का लाखेवाडीच्या ग्रामपंचायत?
विचारणा केली, त्यांनी नोटीस आम्हाला पाठवलं की तुमचं बांधकामच चालू झालं नाही, ह्या जाऊ ऑनलाईन करून घे ना ती साहेब आता पुढचं.
ऑनलाईन करून घेणार कशामुळे घेणार त्यांना विचारलं का नाही?
हां, त्यांना विचारलं तर ती म्हणते फॉरेस्टमध्ये आहे तुम्ही, असं आहे तसं आहे.
फॉरेस्टमध्ये दुसरी घरकुल दिले, तुम्ही असं बोलला नाही का मग त्यांना?
हो, बोललोय की त्यांना.
मग ते काय म्हणाले मग? त्यांना देता येते.
ते म्हणले पहिलं चालत होतं, आता जिओ टॅगिंग झालंय ना, ऑनलाईन झालंय आणि असलंच करणं होतं ते.
हे सगळे सगळे फॉरेस्ट मध्येच आहे की म्हणाले.
बर बर, तुमचं घरकुल परत त्यांनी परत एक हप्ता काढला, परत काय परत काढलंच ना, ते तसंच पेंडिंग पडलं 21-22चं.
काढला ना, पेंडिंग आहे.
आता 23-24 नंतर आता 25 आलंय.
हां,
24-25 मध्ये यांच्या मिसेसच्या नावावर आलं.
आता 24-25 मध्ये तुमच्या मिसेसला घरकुल आलेलं आहे, परंतु प्रॉब्लेम हा जागेचा आहे, बरोबर?
मिसेसला आलं. हां हां हां
मिसेसच्या नावावर घरकुल आलं आहे, पण ते काय म्हणतात, पहिलं 15,000 रुपये जे घरकुलाचे आहेत तुम्हाला दिलेले ते इथं ग्रामपंचायतला भरा आणि मग मिसेसच्या नावावरती घरकुल बसवतो.
हां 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 हां.
परंतु मग जागा नसताना फॉरेस्ट जागेत घरकुल बसवणार का?
पहिले कसं बसवलं?
पहिले इथनं मागची झाली ती ना 50-55 घरकुलं या जागेत परिसरात आहेत की दिलेले.
आता तुमच्या मिसेसचं नाव ह्या नवीन पंतप्रधान यादीतनं अपात्र करण्यात आलेलं आहे.
हां हां.
तुम्हाला स्वतःची वैयक्तिक घरकुल बांधायला जागा आहे का?
नाही नाही, आपल्याला जागाच राहायला जागा नाही, तर मग आम्ही तिथं राहिलो असतो का मग?
नाही ना?
नुसतं होय तिथं बांधलं.
बरं, ठीक आहे.